नायलॉन मांज्याने कापला युवकाचा गळा. दुचाकीवर घरी जात असताना युवक सुदैवाने बचावला. खामगाव येथील घटना. दुचाकीवर बसलेल्या युवकाच्या गळ्याला अचानक रस्त्यावर ताणलेल्या धारदार मांजा फास लागला आणि त्याचा गळा गंभीररित्या जखमी झाला. घटनेनंतर तातडीने जखमी युवकाला उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती चांगली आहे. दरम्यान जखम ही 5 सेंटीमीटरपर्यंत, मिलीमीटरपर्यंत जर आणखी वाढली असती तर त्याचा जीव गेला असता. ऋषभ पाटील असे त्या तरुणाचे नाव आहे.
मी पॉलीग्राऊंडला चाललो होतो भावाला सोडायला ITIमध्ये. तर जाता जाता तिथं आपलं याचं मंदिर आहे ना देवीचं, त्याच्यासमोर माझ्या गळ्याला मांजा आला. आम्ही ते अडवलं पण, पण ते जास्त जोरात असल्याच्यानं त्यांनी कट लागलं.
आज सकाळी जेव्हा मी ओपीडीत येत होतो तेव्हा लगेच मला फोन आला खालीच की ऋषभ पाटील म्हणून एक मुलगा आलेला आहे, त्याच्या गळ्याला मांजा लावून कटलेला आहे. आल्यानंतर तपासल्यानंतर 2 मिनिटासाठी मी शॉकच झालो, पण ती जी जागा होती तिथं कटलेलं होतं, त्याच्या खाली एक्झॅक्टली खाली एक नस असते ब्रेनला जाणारी. तुम्ही या फोटोत पाहू शकता, हा डायरेक्ट हार्ट आहे आपला आणि या हृदयातून डायरेक्ट ती नस गेलेली आहे ब्रेनमध्ये. तर त्याला इथेच ते जखम होती, छोटीशीच जखम होती, पण ते डायरेक्टली याच्यावर असल्यामुळे याच्या जर ते 5-6 mm खाली गेले असते तर ही नस कटली असती आणि डायरेक्ट हृदयाचं रक्त याच्यातनं पूर्ण बाहेर पडलं असतं व तो माणूस जास्तीत जास्त 5 मिनिटाच्या आत दगावला असता. तर ही अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना घडून राहिल्या अशा की छोटीशी जखम आहे पण ते नसेवर असल्यामुळे ते जीव जाऊ शकतो पेशंटला. तर माझी सगळं नागरिकांना, मुलांना, सगळ्या प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की अशा दुर्दैवी घटना घडू नका, कारण आपला आनंद हा दुसऱ्याच्या जीवावर बेतू शकतो व दुसऱ्याचं घर उद्ध्वस्त होऊ शकतं. आज तो मुलगा 20-22 वर्षाचा करता मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे परिवारात. त्याला जर समजा अशी काही घटना घडली असते तर विचार करा, त्याच्या ठिकाणी आपण राहिलो असतो तर आपण काय केलं असतं.